सिन्नर येथील अत्यल्प काळात नावाजलेल्या व्हिज्युअल फर्निचरच्या संचालिका अश्विनी कापडणी यांना राज्यस्तरावर मानाचा समजला जाणारा महाराष्ट्र हे बिझनेस अवॉर्ड 2025 नुकताच प्रदान करण्यात आला. अभिनेत्री प्राजक्ता माळी, राज्याचे जीएसटीचे डिप्युटी कमिशनर समाधान महाजन, विक्रांत मते यांच्या हस्ते हा पुरस्कार अश्विनी कापडणी यांना नाशिक येथे नुकताच प्रदान करण्यात आला. सन्मानचिन्ह व मानपत्र हे पुरस्काराचे स्वरूप आहे. राज्यातील विविध उद्योग व्यवसायांमधील 70,000 उद्योजकांच्या समूहातून हा पुरस्कार देण्यात येतो. संगणक अभियंता असलेल्या अश्विनी कापडणी यांनी 2000 ते 2004 या कालावधीत हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडमध्ये संगणक इंजिनियर म्हणून काम केले आहे. मात्र नोकरीत मन न रमल्याने त्यांनी फर्निचर व्यवसायात उतरण्याचा साहसी निर्णय घेतला. 50,000च्या तुटपुंज्या भांडवलात त्यांनी फर्निचरचा व्यवसाय हा सुरू केला. ग्राहकांना परवडेल व टिकाऊ असेल अशा फर्निचरच्या निर्मितीत त्यांनी लक्ष द्यायला सुरुवात केली. घरगुती फर्निचर, शैक्षणिक संस्थांना लागणारे बेंचेस, डेस्क व क्लासरूमचे सेटअप, औद्योगिक क्षेत्रासाठी तसेच सरकारी कार्यालयांसाठी आवश्यक असणारे फर्निचर याकडे त्यांनी पुरेपूर लक्ष दिले. केवळ एका कामगारापासून सुरू करण्यात आलेला व्हिज्युअल फर्निचर कंपनीचा विस्तार हा हळूहळू वाढत जाऊन अनेक बेरोजगारांना या कंपनीतर्फे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रूपाने रोजगार मिळाला आहे. त्यांचे पती नितीन कापडणी यांचेही यांना मोलाचे मार्गदर्शन लाभले व त्यांच्या मुलांनी देखील त्यांना खंबीर अशी साथ दिली आहे. सिन्नरच्या फर्निचर उद्योगात गेल्या 21 वर्षांपासून यशस्वीरित्या खंबीरपणे पाय रोवून उभ्या असलेल्या अश्विनी कापडणी यांना हा पुरस्कार मिळणे म्हणजे सिन्नर तालुक्याला गौरवास्पद असल्याची भावना व्यक्त होत आहे. त्याबाबत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांची यशोगाथा. SCN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
अभिमान, उद्योजकांचा सन्मान.
Furniture Manufacturing, and the award goes to the director of Visual Furniture. Can I have Mrs. Ashwini Nitin Kapadni on the stage? Congratulations to you.
Marathi महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान.
पावलांनी नव्या कर्तृत्वाची शान, मायभूमीची ही शान. तली ही आस नव्या युगाच्या.
भारतातील अनेक उद्योजकांना प्रेरणा देणारा, त्यांच्या कार्याची प्रशंसा करणारा, उद्योगांना चालना मिळवण्यासाठी भांडवल उभा करून देणारा असा हा 70,000हून अधिक उद्योगांचा समूह म्हणून ओळखला जाणारा Resell.in महाराष्ट्राचा महामंच अवॉर्ड या प्रतिष्ठित पुरस्काराच्या विजेत्या व्हिज्युअल फर्निचरच्या संचालिका अश्विनी नितीन कापडणी या आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्या यशाची यशोगाथा या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम SCN news चॅनलच्या वतीने आपले हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, SCN news चॅनलला माझा नमस्कार. आज तुम्ही माझ्या ज्या अवॉर्ड मिळाला आहे त्याची दखल घेऊन इथपर्यंत आले, त्यासाठी मी आधी तुमचे आभार मानते. खरं तर हा अवॉर्ड मिळणं इतकं सोपं नव्हतं, प्रचंड मेहनत होती. 20 वर्षाची ही मेहनत आहे असं समजलं तरी चालेल, कारण याची दखल जी Resell.inचे सुधीर पठाडे सर जे CEO आहेत त्यांनी घेतली. त्यानंतर याचे प्रमुख अतिथी प्राजक्ता माळी मॅम होत्या, ज्या आता चांगल्या उद्योजिका पण आहेत. त्यानंतर Samadhan Mahajan sir, deputy commissioner GST government of Maharashtra, हे त्याचे प्रमुख चीफ गेस्ट होते. आणि त्यानंतर विक्रांत मते सर, जे सकाळ न्यूज चॅनलचे प्रिन्सिपल आहेत करस्पॉन्डन्स या कार्यक्रमासाठी. असे बरेच मोठे अतिथी आम्हाला मिळालेत पुरस्कार घेताना आणि खरोखर खूप आनंद वाटला. सुरुवातीला जे मी काम केलं आहे, मी म्हणजे याची त्यांनी दखल यासाठी घेतली की मी गव्हर्मेंट सर्व्हिस सोडून बिझनेस करायचं ठरवलं. मी HLला सर्व्हिसला होते आधी, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ओझरला. जवळपास 3 ते 4 वर्ष मी सर्व्हिस केले. तिथे अनेक अडचणी अशा होत्या की मुलांमुळे मला करता येत नव्हतं, पण तरीही केलं. नंतर स्वतःचाच बिझनेस चालू करायचा असं ठरवलं आणि ही सुरुवात झाली.
मॅडम, हा पुरस्कार जो मिळाला आपल्याला, यासाठी कोणकोणत्या क्रायटेरियामधून आपल्याला जावं लागतं आणि काय काय करावं लागतं ज्यामुळे हा पुरस्कार आपल्याला भेटतो? आणि तुम्हाला हा पुरस्कार मिळाला तर याच्यासाठी तुम्ही कोणकोणत्या जो क्रायटेरिया आहे तो पूर्ण केला आणि इथपर्यंत पोहोचलात?
हा पुरस्कार ॲक्च्युली पूर्ण महाराष्ट्रातून 70,000 उद्योजकांचा यांचा समूह होता. त्यातनं वेगवेगळ्या क्षेत्रातली उद्योजक त्यांनी निवडलेत.
असं काही नाही की बिझनेस वुमेन किंवा बिझनेसमॅन असं नाही आहे, दोघांसाठीही अलॉड होतं हे. आणि त्यामध्ये ज्यांनी ही सुरुवात केली आहे बिझनेस करण्यासाठी, म्हणजे अगदी शून्यातनं ज्यांनी बनवलं आहे त्यासाठी हा पुरस्कार जाहीर झाला. त्यानंतर जी व्यक्ती प्रॉपर टॅक्सेशन भरते आहे, गव्हर्नमेंटचं GST असो, इन्कम टॅक्स असो, कारण ह्या सगळ्यांची इन्फॉर्मेशन आम्हाला त्यांना द्यावी लागली. आणि आपलं काम प्रामाणिकपणे केलं तर नक्कीच त्याचं कोणीतरी दखल घेतं, ती ह्या महामंचाने घेतली आहे. आणि खूप अवघड होता, 70,000त 70 लोकं, 60 लोकं निवडणं इतकं सोपं नाही. त्यात माझी निवड झाली, त्यात आनंद वाटला आणि त्यात तुम्ही दखल घेतली, त्यात अजून आनंद वाटला. त्याच्यासाठी मेहनत, चिकाटी, जिद्द ह्या सगळ्याच गोष्टी आहे, एवढं नक्की.
जसं एखाद्या यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे त्याच्या घरातील स्त्रीचा हात असतो असं म्हटलं जातं, तर तुमच्या यशाच्या पाठीमागे कुणाचा हात आहे हे आम्हा सिन्नरकरांना जाणून घ्यायचं आहे.
प्रत्येक यशाच्या मागे, पुरुषाच्या यशाच्या मागे स्त्रीचा हात असतो, तसंच माझ्या यशामागेही माझ्या मिस्टरांचा हात आहे, कारण त्यांनी सुरुवातीपासून मला साथ दिली. तसेच माझे आईवडील, ज्यांनी मला लहानपणापासून बिझनेसचं बाळकडू पाजलं असं म्हटलं तरी चालेल, कारण तेही कापड व्यवसायात होते, तिथून मी शिकले. पुढे मिस्टरांनी साथ दिली, सासरच्या लोकांनीही साथ दिली. माझे सासरे जे मला कायम प्रोत्साहन देतात कामासाठी, कधीही त्यांनी मला दुखवलं नाही. त्यानंतर माझे मुलं, ज्यांनी ह्या पूर्ण सगळ्या ह्याच्यात त्यांनी लहानपणापासून त्यांचं सॅक्रिफाईस झालं ॲक्च्युली, कारण एक आई काम करत असताना मुलांना बऱ्याच गोष्टी ॲडजस्ट करावं लागतं, एकटं राहावं लागतं, ते त्यांनी केलं आणि त्यातनं मी पुढे आले. आता तेही मला साथ देत आहेत, त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे आणि पुढेही राहील असं वाटतं.
नवीन उद्योजकांना काय मार्गदर्शन कराल मॅडम, ज्यांना या क्षेत्रामध्ये यायचं आहे आणि नवीन काहीतरी करायचं?
नवीन जी पिढी आहे, नवीन उद्योजक आहे, मी तर आधी त्यांच्या पॅरेंट्सला सांगेल की मुलांना शिकवताना तुम्ही त्यांना शिकवण्यासाठी बाहेर परदेशात पाठवू शकता, तिकडनं नॉलेज आणू शकता, पण आज आपल्या भारताला हुशार आणि चांगल्या पिढीची गरज आहे, तरुण पिढीची. तर नवीन उद्योजकांनी आपल्या मुलांना आपल्या भारतात काहीतरी उद्योगधंदा करण्यासाठी चालना द्यावी, परदेशात न पाठवता. कारण बाकीच्या देशांशी प्रगती करताना आपले मुलं आज विचार केला तर पूर्ण जगात भारतातली मुलं कामं करतायत, तर त्यांनी आपल्या भारतासाठी काम केलं पाहिजे. छोटा का होईना उद्योग व्यवसाय चालू केला पाहिजे, दुसऱ्यांच्या हाताखाली नोकरी न करता स्वतःचा उद्योग चालू करावा असं मला नवीन पिढीला सांगावं असं वाटतं.
अतिशय सुंदर अशा प्रतिक्रिया मॅडम आपण दिलात. नवीन उद्योजकांनाही तुम्ही खूप चांगल्या प्रकारे प्रेरित करत आहात. आपल्या या कार्यातील प्रामाणिक प्रयत्न, सातत्य आणि ध्येयनिष्ठेची पावती म्हणून जो गौरव आपल्याला प्राप्त झालेला आहे, अशाच प्रकारचे अजूनही तुमच्या यशोगाथेमध्ये भर पडो, असेच प्रकारचे नवीन नवीन उपक्रम तुमच्या हातून घडो आणि तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन अवॉर्ड भेटो आणि सिन्नरकरांचं, सिन्नरचं नाव अवघ्या तालुक्यात, जिल्ह्यात, देशात गाजो अशा पद्धतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त करतो. SCN न्यूजसाठी संतोष शिरसाट, धन्यवाद.